HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Tandulwadi नजीक केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरची पलटी, 28,000 लिटर केमिकल वाया. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरील तांदुळवाडी येलूर मार्गावरील पाटील मळ्याजवळ कोचीनहून मुंबईला जाणारा अशोक लेलंड कंपनीचा ट्रक क्रमांक MH 12 QJ 1127 हा मेडिकलसाठी लागणारे केमिकल घेऊन जात असताना रस्त्याच्या कडेला नवीन बांधण्यात आलेल्या कठड्याला धडकून पलटी झाला. यामध्ये 28,000 लिटर केमिकल हे रस्त्यावरील मातीत मिक्स झाल्याने 25 लाख रुपयांचं नुकसान झाले आहे. शिवाय ट्रकचे सुद्धा मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आहे. तर टँकरची पलटी होताच चालक भीतीने शेजारील ऊसातून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र जाधव, सलमान मुलाणी, राहुल पाटील व गृहरक्षक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पलटी झालेल्या टँकरच्या मधून केमिकल पदार्थ बाहेर पडत असल्याने सकाळपासून परिसरात सर्वत्र उग्रवास पसरला होता. यामुळे हे ज्वलनशील पदार्थ असण्याची शक्यता भासल्याने खबरदारी म्हणून कुरळ पोलिसांनी इस्लामपूर नगरपालिका अग्निशमनची गाडी बोलावली होती. तर त्यातच उन्हाची तीव्रता जास्त असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरळ पोलीस व हायवे पेट्रोलिंग करणारे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी चोख बंदोबस्त ठेवून हायवेवरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली होती. दुपारी 3 वाजता टँकरवाला घटनास्थळी दाखल होताच 4 क्रेनच्या साहाय्याने पलटी झालेला टँकर सरळ केला. या दरम्यान अर्धा तास वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे कराड दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या रांगा लांबच लांब लागल्या होत्या. अखेर अपघातग्रस्त टँकर बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.